थांबा. ए, कुठल्या तीन ला सोडणार आहो की तीन झाल्याच्या नंतर सोडणार?
स्टंट खत खतरनाक स्टंट करायला जात आहेत. ए पहिला एक दोन आणि माहिती आहे ना.
हा
ए याच्यावर डोका आपल्याला फॅन्ड्री.
हा चौकास चौकास. ये तिकडे वा जरा, तिकडे वा, तिकडे वा.
एक दोन तीन, एक दोन खाली टाकून हे तिकडे तीन टाकशील तिकडे. हा आपल्या वाडीतला दिप्या, याला दिप्या नावाने ओळखलं जातं. चॉकलेट बॉय, उडी टाकरे बेडका.
सर्व मुलींचा लाडका हो.
हा गेला, सर्व मुलींचा लाडका हा दिप्या. जाने माने बेडू.
बेडूक बघा.
पुढे बघ, आई झाड भारी टाकला.
स्टार्ट.
तर रांगडे दोघं एकत्र पडलं.
व्हिडिओ लावूया.
घरी न सांगता आलेले आहेत इथे बंधाऱ्यावर पोहायला लपून छपून. तर आता आपला दिप्या उडी टाकणार आहे पहिल्यांदाच. टाक रे दिप्या. हो भाई एक नंबर
परल बिरल.
आहे ना. कोण आता? जा
चल बाहेर ये, पैसे संपलं, बाहेर ये चल. हा दुसऱ्या गेली लाईक,
आर्यन टाक टाक आर्यन, पोहतो ना.
तिसऱ्या टाक चल. हा, ए, उलटा गेला
ये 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 तिथे जावा पोहणाऱ्यांनी चांगलं.
ए दिप्या साईडला राहा. आणि अशा तऱ्हे हँड्री
आता आपला ओ भाई
गेली लाईक. चल तू टाक चल
गोट्या नाही ना,
नको रे गोट्या टाकशील
त्यांच्या बघून टाकशील. हो भाई इकडे या इकडे या.
इकडनं टाक. ए दीपेंद्र आणि ह्याची उडी.
कसं वाटलं सांगा तुम्हाला.
ए अगरबत्ती बाहेर ये.
ए उलटी टाकतो उलटी. नाही ना नको, सरळच टाक.
तू जा. ए ए वर काढ, ह्या काढतोस वर, तसं जा खाली जाऊन जा.
टाक टाक चल चल.
एकदम चुरुडी.
हा
हो भाई साहब एक नंबर.
यांना म्हणतात कोकणची पोरं.
आता आपला गोट्या उडी टाकणार आहे.
मोबाईल सांभाळा आलेला
आणि मी मोबाईल सांभाळायला आलेला आहे. मी घरच्यांना न सांगता आलेला आहे इथं.
आमचा वेस्ट इंडिज ब्रावो.
घरच्यांना सांगाय हवाय मी इथं बसलेला आहे, बाकीचे आंघोळी करतायत.
हा सांग सांग पप्पांना सांग.
नाही तर पप्पा मला मारतील घरी जा.
महेंद्र काय आंघोळ नाही करणार आहे. जर त्यानं इथून उडी टाकला तर त्याच्या
अजिबात. मग घरच्यांनी मला मारला नाही.
जा सौरभ जा.
हा टाक टाक टाक.
तो कुणी टाकला रुडी?
बघा पाण्यातला बेडूक, ह्याला हा आमच्या पाण्यातला बेडूक पटकन आत जातो आणि बाहेर येतो. बघा कसा पिवताय तो बघा. आणि आपले जानीमानी युट्यूबर हे बघा बबलू, यांना वाडीतले बबलू म्हणतात.
आपल्या युट्यूबचे मालक, युट्यूब चॅनलचे मालक
हे आपल्या युट्यूब चॅनलचे खरे मालक.
मालक.
आणि हा बेडूक गेलेला आहे पाण्यातून.
ए त्याच डुबवशील ए. अरे त्याच डुबवशील ए.
ओ डुबवशील हो, आमचा युट्यूबर हवाय की इकडे मागे यावा, बेडका मागे यावा चला. आणि आमच्या वाडीतले फेमस फॅन्ड्री म्हणून नावाचे हे आ- एक आदर्श व्यक्ती हे इथं गेलेत, आत गेले. हे त्याला धरा रे.
आणि हा आमचा रांड्याचा
आणि हा जाना माना शुभम, हा बघा उलटी उडा आय हा जबरदस्त.
सिक्स वाला हाडाची काढा. चल
आपले जानेमाने युट्यूबर खरे मालक युट्यूब चॅनलचे बबलू, बबलू वीर यांनी टाकलेले एवढी.
युट्यूब चॅनलचे मालक का युट्यूब का ह्याचा एवढ्या प्रत- kokan Prathamesh
यांच्या युट्यूब चॅनलचं नाव आहे
kokankarprathamesh.
kokankarprathamesh. हा बघा आता हा शुभम वीर, याला वाडीतलं फेमस बालू उडी टाकत आहेत.
त्याचा मोठा कालू.
आणि हे बघा जाने माने फॅन्ड्री शेठ हे इथं खाली पेवत आहात. हा आपल्या वाडीतला दिप्या, याला दिप्या नावाने ओळखलं जातं. चॉकलेट बॉय, उडी टाकरे बेडका. हा गेला, सर्व मुलींचा लाडका हा दिप्या. आणि ते तिकडे हे शुभमवीर उर्फ बालू येत आहे, ते बघा, हे बघा गेले आतमध्ये. आणि हे आहेत ते आमच्या गावचे सरपंच यांचे सुपुत्र, यांना लाडाने बंटी या नावाने ओळखतात.
काय गांठ जी आपली रांडेच्या.
आणि हे आहेत सौरभ, सौरभ.
ए इकडे बघा आता स्टंट करायला जात आहे. तू नाही ए थांब, एकट्या नाही दोघं, अजून एक.
अरे या
चॉकलेट बॉय, हे वाडीचे
ए जा धर. ए नको
थांब थांब.
चॉकलेट बॉय,
बंद कर.
ए थांबा, इकडे बघा आधी, इकडे बघा, इकडे बघा.
ए ते
ये ये हा इकडे दाखवा.
हे वाडीचे पोरींचे लाडके चॉकलेट बॉय.
हा चौकास पहिल्यांदा
ए ए थांबा. ए कुठल्या तीन ला सोडणार आहो की तीन झाल्याच्या नंतर सोडणार?
स्टंट, खत खतरनाक स्टंट करायला जात आहेत. ए पहिला एक दोन माहिती आहे ना.
हा
ए याच्यावर डोका आपटा ना फॅन्ड्री.
हा चौकास चौकास. ये तिकडे वा जरा, तिकडे वा, तिकडे वा.
एक दोन तीन, एक दोन खाली टाकून हे तिकडे तीन टाकशील तिकडे.
आई रांडे हे आई झवाड्याने आपटला असता जा.
ते मेल्या या, नीट टाका ना.
अरे आणि किती
जाऊ जाऊ, बेडूक बेडूक बेडूक
हे सेम बेडूक वाटत.
कडक रे.
जाने माने बेडू.
बेडूक बेडूक.
बेडूक बघा.
हे मला बरोबर नाही आली माहितीये काय, जरा नीट.
हा. काय माहित?
ही व्हिडिओ घे मला, ही व्हिडिओ घे.
अरे हा स्टार्ट बोलून तेव्हा. हा जाऊ दे. अरे काय आधी नाही, अरे तो हवेत जातो तेव्हा. अरे ये चड्डी आली बघ.
या बघ मारताय कोण या.
अरे
हे आर्यन सूर उडी मार, अशी पुढं मार लांब. धावत ये तिकडनं, तिकडनं धावत ये. हे थांब तू तिकडे ये.
अरे टाक उडी.
नाही येत
मी आला. हा अरे
सूर उडी मार. हा, काय गांड इथं मारतस रांड्याच्या.
सुरुडी सुरुडी.
ए पाय असं एकत्र ठेव दोन्ही.
म्हणतोय ह्या रानात तोंडावर टाकतो.
अरे आई हाय ना आई.
हो नाही अहो भारी फोटो आला आहे.
एका पायावर
ये परत जा ना उडी टाक. आता टाकलास तशी मगाशी मी काढली नव्हती व्हिडिओ.
सेम सुरेंद्र वाटतो.
आता आपला भाऊ व्हिडिओ टाका उडी टाकाय गेलाय. वीरवाडीचा चॉकलेट बॉय. टाक टाक.
का पुढे बघ.
आई झाड भारी टाकला भारी.
लागत नाही काय रे. स्टार्ट.
दर रांडे दोघं एकत्र बघूया. ए वर ये वर ये.
पाणी खूप उंच आहे. दिप्या काय आपला ऐकत नाही.
हाडाची काढाने कमरेचा तुंतुना.
इकडे बघ, ते पोचते.
पोच दे.
मागाची व्हिडिओ खतरनाक आले आहे.
अबा असं
व्हिडिओ झाले खूप कमी करणार आहे.
गाराटला गाराटला पोर गाराटलेला आहे.
सगळं गेले रांडे तर. आणि आमचा बायले आता उडी टाकतोय, उडी टाकतोय.
मग नाकात पाणी जाय, मला नाही जाय.
आपला चॉकलेट बॉय महेंद्र सिंग.
उर्फ बायल्या.
रांडेची आ नाही टाकायची नाही.
आणि आमचा जिम लवर, आणि आमचा जिम लवर,
का रे घाबरला आम्ही याला एवढी बॉडी असून.
नको आई जाऊ, इकडे टाकतो.
टाक टाक. अरे यार.
जिम लवर बायकांनी नाक पकडून उडी टाकलेली आहे.
रांडेचं गेलं की काय लागेल.
चल चल.
हो स्टार्ट. आता जमली रे.
नाही, उलटी टाकायची.